एक मिनिट हं. चालू ठेव.
नमस्कार.
राम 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 राम.
आता हे दुसरी फवारणी आहे की हरभऱ्यावर?
दुसरी दुसरी.
बरोबर. दुसऱ्या फवारणीमध्ये काय घेतलं?
हे आता फ्लोरारीच आहे लिक्विड.
फ्लोरारिच.
हां, फ्लोरारीच लिक्विड आहे आणि हे सिल्कोरीच पावडर आहे.
सिल्कोरीच पावडर हे अळीसाठी आणि स्टिकोरीच स्टिकरचं काम करते.
अळीसाठी. हां, स्टिकोरीच आहे.
स्टिकोरीच.
स्टिकर.
बरं बरं बरं. फुलांच्या अवस्थेमध्ये आपण फ्लोरारिच घेतलं आणि सिल्कोरीच पावडर घेतली.
हो. हो हो.
ते पावडर अशी घेतली की ते हार्मोन्स इनबॅलन्स होतात ना फुलांच्या वेळेस, ते हार्मोन्स इनबॅलन्स होऊ नये म्हणून आपण ऑर्गॅनिकमधलं पावडर म्हणून सिल्कोरीच पावडर घेतली.
हा, बरोबर आहे. पावडर घेतली. हा हा.
केमिकल कधी घेतलं तर केमिकलमुळे फुलगळ होते, ते फुलगळ होता कामा नये म्हणून ऑर्गॅनिकमधलं घेतलं आपण,
हा, बरोबर आहे. हो, हे आपण पूर्ण ऑर्गॅनिक ट्रीटमेंट आहे आपली.
पूर्ण ऑर्गॅनिक.
पूर्ण ऑर्गॅनिक RPS 76ची.
RPS 76, सिल्कोरीच, फ्लोरारिच, स्टिकोरीच.
हां. हो हो.
आपला 8 एकराचा परिसर आहे, दोनचा फाड पूर्ण झाकलेला आहे.
हो. हो हो.
एकदम जबरदस्त प्लॉट बनला आपला.
मस्त एकदम.
फुलांची संख्याही भरपूर आहे आणि गाठा कुठं कुठं लागलेला आहे.
खूप फुलं आहे.
गाठ्यामध्ये 3-3 दाणे आहे.
हा, तीन तीन दाणे.
एकदम जबरदस्त क्वालिटी आहे.
हो हो.
ते फवारणी चालू आहे तिकडे.
फवारणी चालू आहे आज.
2/1/2021 हे दुसरी फवारणी आहे.
हां, दुसरी.
दुसरी. आज तारीख आहे 2/1/2021.
हां, 15 दिवसाआड दुसरी फवारणी घेतली आपण.
हो, 15 दिवस झाले पहिल्या फवारणीला. आजच्या 15 दिवसात घेतली होती.
आता आता नंतर जे 15 दिवस जातील पुढचे, ते 15 दिवसानंतर आपल्याला फक्त RPS 76 आणि एक अळीचं घ्यायचं आपल्याला.
हां हो हो, धन्यवाद.